उच्च शिक्षण घेऊन भीक मागायची जी टेक्निकल तुमची आहे नवीन पद्धत त्या पद्धतीवर हातोडा आम्हाला घालायचा या ठिकाणी तुमचे दलाल हरामखोर घडवे पैसे जमा करता अजूनही जर का तुम्ही तालुक्यातील सर्व घर बांधलेल्या घरकुल लाभार्थ्यांना ला, पैसे दिले नाही तर तुमचा कमरड मोडण्यात येईल लक्षात ठेवा उच्च शिक्षित शिक्षण घेऊन देशाच्या शिक्षण देशा संस्थेमधून उच्च शिक्षण घेऊन मॉडर्न भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा काल या ठिकाणी आंदोलन आपण बघितलं आणि ते आंदोलन झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही पैसे मागितलेले नाही आम्ही कोणालाही अडवलेलं नाही कोणाचेही पैसे अडवलेले नाहीये पूर्ण तालुक्यामध्ये जवळपास दोनशे ऐंशी घरकुल आहे जे बांधून रेडी आहे मात्र त्यासाठी बिस्मिटचे फोटो या ठिकाणी मागत आहे आणि किंवा मग ते जुने म्हणून काल पत्रकारांना अधिकाऱ्यांनी सांगून टाकलं की ते घरकुला जुने मग पैसे दिल्यावर ते नवीन होतात का पंचवीस हजार दिल्यावर ते नवीन होतात का पंचवीस हजार दिल्यावर त्या भीतीच्या खालून जाऊन तुमचं इंजिनियर काय ते तिथं काय जिओ टॅगिंग मध्ये फोटो काढतं का तुमची ही मानसिकता बदला आणि पैसे तुम्ही घेतले आम्ही म्हणत नाही पैसे तुम्ही घेतच नाही तुम्ही दलाल ठेवले दलाल पैसे घ्यायला तुमचे दलाल भिकार पैसे जमा करतात तुमचे रोजगारसेवक पैसे जमा करतात रोजगारसेवक मस्टर कमी भरतात पैसे जास्त जमा करतात आणि तुमचा हा जो घमंड आहे ना आम्ही पैसे घेतले नाही तुम्हाला अँटी करप्शन मध्ये गुंतवू शकतो आम्ही जर तुम्हाला अँटी करप्शन मध्ये गुंतलं तर त्या खुर्च्या रिकाम्या होतील कार्यालयातल्या सगळ्या पण आम्हाला तुमचा दहशतवाद संपवायचा आहे तुमचा भीक मागण्याचा आतंकवाद संपवायचा आहे म्हणून या ठिकाणी असले राड्या आम्हाला या ठिकाणी करावे लागत आहेत अशा भीक मागाव लागत आणि कपडे घालावं लागतंय वेगवेगळे आंदोलन करावं लागत आहेत तुमची मानसिकता या ठिकाणी मोडायची आहे उच्च शिक्षण घेऊन भीक मागायची जी टेक्निकल तुमची आहे नवीन पद्धत त्या पद्धतीवर हातोळा आम्हाला घालायचा या ठिकाणी पूर्ण तालुक्यामध्ये सहा महिने झाले घरकुलाचे नाव आले तेव्हाच घरकुल लाभार्थ्यांनी घरकुल बांधायला सुरुवात केली नाही बिचारी कोणाची परिस्थिती म्हणून उजड दिलं काम तुम्ही टप्प्या टप्प्याने केलं तर डायरेक्ट नाही सांगायला पाहिजे ना तुम्ही पंचवीस हजार मागून नाहीतर मग तुमचे एक लाख पंचावन्न हजार वेस्ट जाणार आहे असं सांगता तुमचे दलाल हरामखोर पैसे जमा करता तुमचे रोजगार सेवक पैसे जमा करता तुम्ही पैशाला हात लावत नाही आणि पुन्हा वरतून वर तोंड करून सांगता आम्ही पैसे घेत नाही प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही पंचायत समितीची वस्तुस्थिती आहे मित्रांनो याच्यावर आवाज उचला एकीकडे देश आपला जवान आपले स्वतःच्या जीवावर उद्धार होऊन आपलं रक्षण करताय दुसरीकडे उच्च शिक्षित असलेले हे अधिकारी देशाच्या शेतकऱ्याचं कंबरडा मोडण्याचं काम करताय आणि याला सुशिक्षित तरुणांनी जा विचारण्याची गरज आहे खर तर असंच एक भोकरदन आता सध्या भोकरदन तालुका जीडीपीवर एक नंबर आहे पैसे जमा करण्याच्या जीडीपी वर तिथला कोण एवढा पैसा घेतो माहित नाही तिथले सन्मान्य आमदार संतोष दानवे साहेब यांना विनंती आहे भोकरदनच्या विहिरीसाठी साठ साथ हजार सत्तर हजार हायस्ट आकडा नव्वद हजारापर्यंत गेलेला आहे तिथं आपण लक्ष देण्याची गरज आहे आमचे सन्मान्य आमदार अनुराधा चव्हाण यांना देखील विनंती आहे जे दोनशे नव्वद घरकुल आहे त्यांचे पैसे अडकवण्यात येऊ नये पंधरा पंधरा हजार त्यांना देण्यात आलेले आहे त्यांचे पुढचे हप्ते तात्काळ अठ्ठेचाळीस तासाच्या आत देण्याचे निर्देश देण्यात यावे आमचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रभाई मोदी यांनी दिलेले आमच्या ते हक्काचे पैसे आहे तुमची जागीर नाही तुम्हाला सोळावा वेतन आयोग लागू केलाय तुमच्या बुडाखाली लाखा लाखाचे बंडलचे पगार दिले आहे तुमच्या ऑफिसात एसी बसवले काबाड कष्ट करून शेतीत काम करून मेहनत करून शेतकरी घर बांधत इटाला इट लावतं त्याचे पैसे अडवू नका त्याच्यासाठी पैसे मागवू नका हा स्पष्ट संदेश कालच्या आंदोलनातून देण्यात आलेला आहे अजूनही तुम्ही मुजोरी दाखवली अजूनही जर का तुम्ही तालुक्यातील सर्व घर बांधलेल्या घरकुल लाभार्थ्यांना ला। पैसे दिले नाही तर तुमचं कमर्ड येईल लक्षात ठेवा तुम्हाला प्रत्येक आंदोलनातून इशारा देण्यात येतोय किंवा शेतकऱ्याला लुटू नका शेतकऱ्याला अडवू नका तुमचा पगार तुमच्यासाठी पुरेसे आणि तुमचे दलाल मी सर्व सरपंचांना सर्व सदस्यांना विनंती करतो हे दलाल झोडा दलाल हे दलाल जे पैसे जमा करणार आहे दोन चार दलाल तुम्ही ठोका पण यांच्या बापाची हिंमत नाही पाहिजे पैसे मागायचे हरामखोर झाले यांच्या यांच्या औलादी हे शिकणार नाही यांच्या औलादी नीट निघणार नाही गरिबाचे गोरगरिबाचे कष्ट करायचे खात आहे पण अजूनही जर का अडवलं मी आता डीआरडी ऑफिसला चाललो आहे डीआरडी ऑफिसला पूर्ण तालुक्याचे जेवढे दोनशे नव्वद लाभार्थी आहे त्यांच्या खात्यावर तात्काळ पैसे टाकावे देशात युद्धजन्य परिस्थिती चालू असताना आम्ही नवीन ऑर्डर मागत नाहीये नवीन निधी मागत नाहीये मात्र शासनानं ना जो निधी वितरित केलाय तो अधिकाऱ्यांनी अडवू नये यासाठी आमचा आग्रह आहे आणि पूर्ण अधिकाऱ्यांना विनंती आहे तुम्ही पैसे घेत नाही तुम्ही ऑफिसात कॅमेरे लावले एस लावल्या माहिती आम्हाला पण तुमचे दलाल तुमचे दलाल पैसे जमा करतात आणि ते ठोकण्याचा कारभार या ठिकाणी आम्ही इथून पुढे चालू करू व तसेच सन्मान्य भीम आर्मीचे पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष दीपक भाई केदार यांनी आमच्या या कालच्या आंदोलनाला पाठिंबा दिला पूर्ण महाराष्ट्रातून त्रस्त असलेल्या जनतेने पाठिंबा दिला ज्या ज्या लोकांना पाच हजार दहा हजार वीस हजार पंचवीस हजार मागितल्या गेले त्या सगळ्यांची तळमळ काल ला या लाईव्हच्या माध्यमातून दिसून आले आणि सरकारला सुद्धा विनंती आहे तात्काळ निर्देश द्या अधिकाऱ्यांना की सरसगट तुमचे एक लाख पंचावन्न हजार जे आहे ते खात्यावर शेतकऱ्याच्या देण्यात यावे असे या व्हिडिओच्या इंजिनियरच्या फोटो मधून ते पैसे अडवण्यात येऊ नये तुम्ही दिले ना नाव तुम्ही जाहीर केली ना एक वर्षापासून यादी बांधले ना घरकुलं तुमचा एक वीस मीटरचा टप्पा येत दुसरा टप्पा सहा महिन्याला येतो मग शेतकरी पावसाच्या आधी काम करणार नाही का वाऱ्या अवधानाचा पाचराचा त्याचं घरपत्र उडून जाणार नाही का अशा वेळी तुम्ही एकदम एक एका टप्प्यात एक सगळे पैसे देण्याचे गरजेचे असताना तुम्ही दलाल लावून पैसे जमा करण्याचं चा काम चालू केलंय ते तात्काळ बंद करा मी डीआरडी ऑफिसला जाऊन या ठिकाणी मागणी करणार आहे माझ्या तालुक्याबरोबर जिल्ह्यातल्या पूर्ण लाभार्थ्यांना ला या ठिकाणी एकदम पैसे देण्यात यावे जय जवान जय किसान धन्यवाद मित्र